आम्ही सर्व एक आहोत अशीच भूमिका यापूर्वीही आम्ही मांडलेली होती आणि जो काही सरकार आता निर्णय घेईल त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल, आमच्या पक्षाच्या वतीनं पाठिंबा असेल, हे स्वतः सुप्रिया सुळे यांनी जाऊन सांगितलेलं होतं असं शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. शरद पवारांनी घेतलेल्या या पत्रकार परिषदेत आतापर्यंत पाकिस्तान कसा दहशतवाद पोसत आलेला आहे याबद्दलही भाष्य केलंय. पाकिस्तान बराच काळ दहशतवाद्यांना पोसतोय आणि त्यांचे अनेक तळ हे तिथे आहेत. भारतीय सेना आणि भारतीयांमध्ये अंतर नाही हे यापूर्वीच आपण स्पष्ट केलेलं होतं आणि आम्ही यापूर्वीच सरकारला पाठिंबा दर्शवलेला होता. आताची मोठी बातमी आपण बघतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Ajit Dhobhal यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक होतीये. आताची महत्त्वाची बातमी, operation sindoor नंतर Ajit Dhobhal आणि मोदींमध्ये चर्चा होतीये. CCS बैठकीआधी मोदी आणि डोभाल यांच्यामध्ये ही महत्त्वाची बैठक आहे. operation sindoor नंतर आता पुढची पावलं काय असणार हे जाणून घेत ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे, कारण एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे भारताने. मात्र आता ऍक्शन नंतर रिॲक्शन ही काय असू शकते या संदर्भात ही महत्त्वाची बैठक असू शकते. त्यामुळे Ajit Dhobhal जे अर्थातच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत आणि त्यांच्यासोबत पंतप्रधानांची एक महत्त्वाची बैठक पार पडेल. संपूर्ण देशभरात अलर्ट घोषित करण्यात आलेला आहेच, तो यापूर्वीच घोषित करण्यात आलेला होता. संपूर्ण देशवासियांना आज मॉकड्रिल होणार हे सांगण्यात येत होतं आणि आता मात्र एक महत्त्वाची बैठक CCS मध्ये पार पडतीये. पुढची पावलं ओळखून ऍक्शनला रिॲक्शन नेमकी काय स्वरूपाची येऊ शकते हे जाणून घेत आता ही महत्त्वाची बैठक पार पडेल आणि त्यामुळेच या बैठकीतनं पुढचे महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. हा एअर स्ट्राईक आहे, 9 ठिकाणं जी आहेत ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत दहशतवाद्यांची. आम्ही केवळ दहशतवादाच्याच विरोधात आहोत हे भारतानं ठणकावून सांगितलेलं आहे. यापूर्वीही अनेकदा ठणकावून सांगितलेलं होतं आणि आत्ताही सांगितलंय. ही थेट दृश्य आपल्याला दिल्लीतनं पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची बैठक CCR ची होणार आहे. राजनाथ सिंग दाखल झालेले आहेत तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. या बैठकीसाठी दाखल झाले निघालेले आहेत तेव्हाची ही दृश्य आहेत. CCS बैठकीसाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग निघालेले आहेत, तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Dhobhal, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महत्त्वाचे सर्व केंद्रीय मंत्री यावेळेला उपस्थित असणार आहेत. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, CCS ची महत्त्वाची बैठक काय, अधिक माहिती?
बिलकुल, दोन महत्वाच्या घडामोडी आहेत. एक तर की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही महत्वाची बैठक होते. NSA Ajit Doval तिथे पोहोचलेले आहेत, त्याचबरोबर महत्वाचे केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत, राजनाथ सिंग सुद्धा पोहोचलेले आहेत. आणि ही जी महत्वाची बैठक होणार आहे ती का पहाटे जो हल्ला झालेला आहे तर त्या संदर्भात संपूर्ण अपडेट जे ते दिले जातील आणि त्याचबरोबर पुढे सुद्धा काय रणनीती असणार आहे आणि कशा पद्धतीनं आपण सुद्धा काउंटर अटॅक जर झाला तर कसं सज्ज असणार आहेत या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. आणि दुसरीकडे 10 वाजता परराष्ट्र मंत्रालय आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्रालय यांची संयुक्त एक पत्रकार परिषद होती, परंतु ती आता अर्ध्या तासाने उशिरा केलेली आहे. 10:30 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे, कारण आता ही अगोदर सुरुवातीला पंतप्रधान मोदी, NSA आणि त्याचबरोबर इतर मंत्र्यांची ही बैठक होईल आणि त्यानंतर मग पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळं या बैठकीच्या नंतर पत्रकार परिषदेमध्ये काय महत्त्वाचे अपडेट दिले जातात का ते पाहावं लागणार आहे.
नक्कीच, मात्र आणि अतिशय महत्त्वाची ही बैठक आहे. सगळ्यात महत्त्वाचं रामराजे, आता ऍक्शन तर झालेली आहे, त्याच्यावरती रिॲक्शन काय स्वरूपाचे येतात आणि त्यावरती भारताची सज्जता कशी असेल या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय होतील का, काय अधिक माहिती?
बिलकुल, जल, थल, वायू या तिन्ही स्तरावर वेगवेगळी सुरक्षा व्यवस्था असणार आहे. जर हवेतून जर हल्ला झाला तर कसं प्रत्युत्तर द्यायचं त्या संदर्भात तयारी करण्यात आलेली आहे. जे आर्मी सुद्धा प्रत्येक आपल्या बॉर्डरवर जी आहे ती सज्ज करण्यात आलेली आहे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे की सागरी मार्गाने जर हल्ला झाला तर सर्वच जे कोस्टलवरचे जे आपले राज्य आहेत, ते केरळ आहेत, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, ओडिसा आहे, पश्चिम बंगाल आहे, तर ह्या संपूर्ण कोस्टलवरचे जे राज्य आहेत त्यांना सुद्धा अलर्ट पाठवण्यात आलेले आहे. तिथल्या राज्यांशी केंद्र सरकार आणि केंद्रीय गृह मंत्रालय जे आहे ते आणि त्याचबरोबर डिफेन्स मिनिस्ट्री सतत संपर्कात आहे आणि तिथे कोणतीही घटना घडू नये यासाठी एक प्रिकॉशन काळजी घेण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर देशभरातील आणि वेगवेगळ्या राज्यातील महत्वाची केंद्र, विशेष करून महाराष्ट्र, कारण मुंबई हे आर्थिक राजधानी आहे आणि आपल्याला माहिती आहे की 26/11चा हल्ला हा सागरी मार्गानेच आलेल्या दहशतवाद्यांनी केला होता. त्यासाठी मुंबईमधले महत्वाचे कार्यालय आहेत, मंत्रालय आहे आणि महत्वाचे जे उद्योगाच्या संदर्भातचे जे महत्वाचे कार्यालय आहेत त्यांना टार्गेट केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर महत्वाच्या युनिव्हर्सिटी आहेत त्यांना टार्गेट केलं जाऊ शकतं आणि म्हणूनच सर्वच ठिकाणी जे आहेत महत्वाचे हेडक्वार्टर त्यांना सुद्धा टार्गेट केलं जाऊ शकतं. म्हणून ती सुरक्षा व्यवस्था जी आहे ती अतिशय कडक करण्यात आलेली आहे.
नक्कीच, संपूर्ण भारतभरात यापूर्वी आपल्याला कल्पना आहे तसं मॉकड्रिल होणार आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. आपल्या सगळी आस्थापनं किती तयार आहेत याची सुद्धा खातरजमा करून घेण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आपण काल पाहिलं होतं सगळी महत्त्वाची बैठक जी आहे जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेली होती. महत्त्वाच्या सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचनांपैकी काही महत्त्वाचा तपशील आत्ता सांगणं गरजेचं वाटतंय का?